सणासुदीचे दिवस सुरू आहेत. नुकताच गणेशोत्सव सुरू झाला आहे. या पार्श्वभूमीवर सण साजरे करत असताना अनेक जण फटाके फोडतात. पण आता साताऱ्यात फटाके फोडता येणार नाहीत, कारण साताऱ्यात गणेश उत्सवात प्लॅस्टिक आणि कागदी तुकडे उडवणारे फटाक्यांवर बंदी घालण्यात आली आहे. जर या आदेशाचा भंग केले तर दंडात्मक कारवाई करण्याचा आदेश मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिला आहे. पर्यावरण स्वच्छतेमुळे घेतला निर्णय. सातारा नगरपालिकेने गणेशोत्सव काळात स्वच्छता, पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्य जपण्यासाठी हा उपक्रम हाती घेतला आहे. साताऱ्यात गणेशोत्सवात CO2 paper blaster तसेच इतर प्रकारचे प्लॅस्टिक आणि कागद उडवणाऱ्या फटाक्यांवर बंदी घालण्यात आली आहे. गणेशोत्सवात पारंपरिक मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सार्वजनिक उत्सव साजरे केले जात आहेत. अशा वेळी मोठ्या आवाजाचे आणि प्रदूषण करणारे फटाके फोडल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण आणि कचरा होतो. कोणाचीही केली जाणार नाही हयगय. फटाक्यांमुळे झालेला कचरा त्वरित स्वच्छ करणे कठीण. फटाक्यांमुळे झालेला कचरा त्वरित स्वच्छ करणे कठीण जाते. त्यामुळे रोगराई आणि संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे प्रशासनाकडून फटाके उडवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. 27 ऑगस्ट पासून हा नियम सक्तीचा करण्यात आला आहे. त्यामुळे फटाके फोडण्यावर सक्त मनाई घालण्यात आली आहे. जी व्यक्ती, आयोजक, सार्वजनिक गणेश मंडळ या नियमांचा भंग करतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.